नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, आरोही शिलाई वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण सिंपल बो कसा बनवायचा ब्लाऊजच्या बॅकनेकसाठी ते पाहणार आहोत. तर मी चार इंचाची उंचीला पट्टी घेतली आहे आणि रुंदी ब्लाऊजच्या गळ्याची जेवढी रुंदी आहे तेवढी रुंदी मी मोजून घेतली आहे. हे पहा, अशा प्रकारे फोल्ड करून उलट्या बाजूने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर ती सरळ बाजूला करून घ्यायची आहे, सरळ करून घ्यायची आहे पट्टी. अशा प्रकारे आपण ही पट्टी सरळ करून घेतली आहे आणि हाताने त्याला प्लेन करून स्टिचिंग पार्ट से सेंटरला घेतलेला आहे आपण. अशा प्रकारे गळा केला आहे आणि ती पट्टी मी जोडून घेत आहे. सेंटर काढून घेतला आणि ती पट्टी मी पिनांनी पॅक करून जोडून घेऊन आता त्याला टिप मारून घेणार आहे. अशा प्रकारे एक इंचाची एक पट्टी तयार करून घेतली आणि ती ह्याला जॉईन करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी जॉईन करून घेतली आणि ते फो आतमधल्या साईडचं फोल्ड केलेलं, म्हणजे सरळ बाजू आपल्याला वरती करून घ्यायची आहे. या प्रकारे अशी सरळ बाजू आत वरती करून घेणार आहे. शिवण जी आहे ती आपली आतल्या साईडला टाकायची आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे तयार झाले. त्याला आता मी लेस लावून घेणार आहे. गळ्याला कडेने लेस लावून घेणार आहे. अशा प्रकारे लेस लावून झालेली आहे. तर हा आपला सिंपल बो कसा वाटला ब्लाऊजचा तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.